हा बघा प्रशांतने ना आता टाळा काढला नाही, आता हा एवढा टाळा घेऊन आपण चाललोय.
काही शुभकार्य असतं तेव्हा आंब्याच्या टाळ्याचं लावण्याची पद्धत आहे.
इकडे ना जेवणाची तयारी सुरू झाली. तर काय आहे ही डाळ आणि हा आहे ना इकडे भात आहे. हा बघा, हे बघा मंडळी, प्रसादासाठी आहे ना ही चांदडीची पानं आणलीत. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे ना आमच्या वाडीमध्ये जे चतुर्थीचे गणपती आहेत त्यांच्याकडे आहे ना सत्यनारायणाची पूजा आहे. तर आपल्याकडे आहे ना सत्यनारायणाची पूजा असली की कोकणात एक आनंदाचं वातावरण असतं. तर आमच्याकडे आहे ना आमच्या बाजूला जो मंगेद आहे त्याच्या घरी चतुर्थीचा गणपती आहे आणि त्या गणपतीच्या इथे सत्यनारायणाची पूजा आहे. तर चला मंडळी, आता आहे ना थोड्या टायमात पूजेला सुरुवात होणार आहे. त्याआधी आहे ना आपल्याकडे पूजा बांधली जाते. तर ही पूजा आहे ना कशी बांधतात आमच्याकडे ते आपण या व्हिडिओतून बघूया. तर चला, बहुतेक मला पण जायला लेट झाला आहे, तर पूजा बांधून पण झाली असेल, बघूया. तर चला जाऊया आपण पूजेकडे. मंडळी हे बघा, हे आमच्या आरू आहे आणि अनु आहे आणि यांच्याकडेच आज सत्यनारायणाची पूजा आहे. तर चला जाऊया आपण. हे बघा आरू अनु गेली पुढे. तर चला आपण पूजेची तयारी चालू आहे, तर बघूया आपण आता तिकडे जाऊन. चला आपण आहे ना आता मंगेदाच्या घरी पोचलोय आणि चला हे बघा इकडे असं आहे ना मंडप सजवलाय आणि इथे बघा आपला प्रणीत बसलाय. प्रणीतचा बघा हा स्पीकरचा सेट आहे आणि आपल्या गावामध्ये प्रणीतच्याच ऑर्डर असतात इकडे. हे बघा प्रणीत, आपल्या स्पीकरचं नाव काय आपल्या डी जेचं?
Rukmini sound service, Rukmini sound service.
बघा आमच्या प्रणीतचा डी जे साऊंड आहे आणि रुक्मिणी साऊंड सर्व्हिस असं या साऊंडचं नाव आहे. हे बघा, आणि ऑपरेटर हा बघा प्रणीत आहे. आणि हे बघा इकडे सगळेजण खेळत आहेत आणि हे आमचे गजाप्पा आहेत. आणि इकडे आहे ना हे बघा पूजा बांधून झाले. हे बघा सगळेजण अजून पूजा बांधायचं काम चालूच आहे, अजून काय पूर्ण झाले नाही पूजा बांधून. आणि इकडे आहे ना हे बघा गणपती बाप्पा बसलेत. तर चला आता आपण आहे ना गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया.
तर मंडळी आपल्याकडे आहे ना पूजेसाठी आहे ना आंब्याचा टाळा लागणार आहे आणि आंब्याचा टाळा तोडायला प्रशांत निघाला आहे बघा. प्रशांत कुठल्या आंब्यावर चढतोयस?
बघू आता जवळ कुठं आहेत चांगले.
हो इकडे आहेत ना,
हा इथे जवळ आहे.
कुठं आहे? हा बघा प्रशांत इकडे आहे ना टाळा काढतोय. हा बघा प्रशांतने आहे ना आता टाळा काढला नाही, आता हा एवढा टाळा घेऊन आपण चाललोय. हा बघा जास्तच घेतलाय, एकच टाळा लागणार होता पण आता प्रशांतने एवढा मोठा टाळा काढला नाही. तर चला एवढा काढला नाही तर एवढाच सगळं घेऊन जाऊ आपण. इकडे अळी घातला नाही आहेत, ह्या आमच्या ना गजाप्पांच्या अळी आहेत. आणि आल्यावर बघा दोडके लागलेत. हा बघा इकडे एक दोडका आहे आणि अजून हा बघा इकडे पण दोडका. काकडे नाही आहेत वाटते.
पकडे नाही.
शे काकडे यंदा गणपतीला काय जो बघायला भेटल्या पण नाही. हे बघा दोडक्याचं झालं आहे. हे बघा अशा आपल्या कोकणात आहे ना पावसाळा सुरुवात झाली की अशी अळी घालतात. हे बघा ह्या अळ्यावर आहेत ना फक्त दोडके तेवढेच लागलेत. आणि इकडं प्रशांतने फुलं पण काढल्या नाहीत. कसली फुलं आहेत रे?
याला काय म्हणतात?
कसली फुलं आहेत ती मला पण आता नक्की माहिती नाही. तर चल हा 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 हे बघा प्रशांत बोलतोय, जर तुम्हाला माहिती असतील ना कसली फुलं आहेत तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला माहिती असेल तर प्लीज सांगा आम्हाला. चल जाऊया पूजेकडे जाऊया.
चला आता परत आपण पूजेकडे जाऊया. आणि हा बघा इथे आहे ना दरवाजावर टाळा लावतात.
दोन तास चालेल किती तास चालू
मग एक मग खालनं मला इशारा करायला लागेल, बास कर बास कर.
हा बघा दरवाजाजवळ आता टाळा लावून झालाय. आणि आता आपण विचारूया, बघा दरवाजावर टाळा का लावला नाही
पुढचा
दरवाजाजवळ?
हो, पण ते कॅन्सल कर आधी, थांब जरा.
हा
हा,
हा का इकडे लावला नाही, आंब्याचा टाळा लावला नाही.
मांडव भरणीचा.
तर टाळा हा का लावतात इथं दरवाजाजवळ?
आंब्याचा टाळा लावतात म्हणजे घरात काही शुभकार्य असतं तेव्हा आंब्याच्या टाळ्याचं लावण्याची पद्धत आहे.
हे बघा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य असलं ना की आपल्या दरवाजाजवळ आंबा आंब्याची टाळी लावण्याचं एक पद्धत आहे आमच्या कोकणामध्ये.
पद्धत आहे.
आणि इकडे आहे ना सगळे पूजा बांधून झाले आणि रुपया आहे ना हा बघा कचरा काढतोय. हे सगळी फुलं पडली होती ना, तर रुपया कचरा काढतोय. आणि रुपयाला सुट्टी आहे, रुपया सुट्टी घेतलीस? होय, रुपयाला सुट्टी घेतला नाही कामावरून. हे ना आरू आणि दिशा हा बघा इकडे रांगोळी काढतायत.
कलर भरत जा.
हा,
ए, चाय चाय चाय.
ए अरू, तुला येते काय? अरू येते का रांगोळी काढता येते?
एका बॉलमध्ये डालडा काढून
बघूया आपण आरू कशी रांगोळी. हा, सुपारीन रांगोळी काढते हे बघा.
तू काय बिनकामाचं?
आणि इकडे दिशा पण तशीच काढते. आणि बबली इकडे रंग भरते त्याच्यामध्ये बघा. हे बघा रांगोळी काढायचं यांचं काम चालू आहे. आणि इकडे आहे ना, इकडे पूजेसाठी प्रसादाचं काम चालू आहे.
हे दादा, याचं बदाम नाही भेटले?
बघा प्रसाद बनवणार आहेत.
बदाम.
पूजेला बदाम लागतात.
आजचा प्रसाद बनवणार आहे बबलू.
नाही, बदाम बदाम फक्त बदाम ठेवलं बाजूला बघ.
बबलू, आजचा प्रसाद तू बनवते ना?
बदाम चारोली,
ए बबलू, आजचा प्रसाद तू बनवणार आहे ना?
होय होय.
हा बघा, आजचा प्रसाद बबलू बनवणार आहे.
बदाम चारोली.
आणि बबलूला मदत करणार आहे मन्या. हे मन्या, बबलूच्या हाताखाली काम करणार ना आज?
बदाम आहेत.
हा हा बघा इकडे आहे ना केळी कापून देतोय मन्या.
हे दोन घे म्हण्या.
हा बघा, हा
केळी
तुला बदाम देतो.
किती घेतली?
आज बबलू सांगेल तसेच.
अरे एवढी काय, दोन घेतात बस झाली, जास्त नाही.
हे बघा मंडळी, बघा पावसाने पण एवढी मोठी सुरुवात केली. हे बघा संध्याकाळच्या टायमाला ना पाऊस खूप मोठा पाऊस येतो. हा बघा एवढा मोठा पाऊस या गणपतीतून काय पावसानं आहे ना काय पाठ सोडला नाही. हे बघा गणपतीतून कुठं बाहेर पडायला पण जास्त भेटलं नाही, कारण या पावसातून आहे ना बाहेर पडायलाच कंटाळा यायचा. आरतीला गेलो तरी पाऊस, कुठं गणपतीच्या पाया पडायला गेलो तरी पण पाऊस. ह्या पूर्वा आहेत, पूर्वा पूर्वा काय पाटला सोडित नाही. ते पूर्वाचा पाऊस बघा किती लागतोय. गणपती पूर्ण आहे ना पावसात गेले ते बघा. तर चला काय करणार, पावसाला तर कोण धरू शकत नाही, पडायचा तर पाऊस पडणारच. हे बघा, हे बघा इकडे पण आता ना रांगोळी काढायचं काम चालू आहे. हे बघा सुंदर अशी रांगोळी काढले आणि भारी वाटते. हे बघा, हा बघा इकडं प्रसाद बनवतात. हा बघा सत्यनारायण पूजेचा प्रसाद.
हो दे डायरेक्ट चांगला.
हम्म हे बघा प्रसाद बनवायचं काम चालू आहे इकडे. हा बघा बदाम टाकतोय म्हणे.
बदाम टाकतोय मान्या म्हणून.
बदाम आणि काय रे, केळी.
केली.
हा बदाम आणि केळी. हो
हा अंडा कोणी इथे ठेवला पाण्याचा आणून लागला तर पियाला.
आणि आहे ना हे बघा इकडे आहे ना जेवण बनवायचं काम चालू आहे. वाडीतील सगळ्या महिला मंडळ आहे ना इकडे जेवण बनवत आहेत. हे बघा, हे बघा जेवण बनवत आहेत सगळेजण. जे पूजेच्या पाया पडायला येणार आहेत ना त्यांच्यासाठी जेवण बनवायचं काम चालू आहे इकडे. हे बघा सर्वांसाठीच सर्वांसाठी जेवण चालू आहे. आणि इकडे पण पाठीमागे अजून जेवणाचं काम चालू आहे. ते बघा इकडे ना जेवणाची तयारी सुरू झाली. तर काय आहे ही डाळ आणि हा आहे ना इकडे भात आहे. हा बघा डोरं फुटले. हे बघ काय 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 केलं हो?
डाळ फोडणीला दिली, शिजाशी टाकलेली आणि भात निंबराशी टाकलेली.
होय काय? हा डाळ शिजायला टाकला नाही आणि भात निमरायला टाकला नाही. हा बघा चुलीवरचं जेवण. आमच्याकडे कोकणात या चुलीवरच्या जेवणाची चव आहे ना भारीच असते. हे बघा तर मंडळी बघा, चला आमची भावकी आहे ना सगळेजण इकडे आता जमा झालेत. हे बघा सगळे भावकी इकडे बसले आणि इकडे आहे ना हे बघा आता इकडे भटजी काका पण आलेत. आणि आता थोड्या टाइमात आहे ना पूजेला सुरुवात होणार आहे. बघा
अमरवर्णमा कर्मण्यमा मनवेमा त्वष्टेमा त्वष्टेमा सत्यधर्मा अग्रगन्मा शाश्वतन्मा कृष्णमा वेदन्मा प्रभुधन्मा मंगलशन्मा ईश्वरमा प्राणधन्मा प्रणमा ज्येष्ठन्मा श्रेष्ठन्मा प्रजापतिन्मा हिरण्यगर्भन्मा भूगर्भन्मा माधवान्मा मधुसूदन्मा ईश्वरन्मा विक्रमन्मा धन्यन्मा विघ्न विक्रमन्मा रवान्मा उत्तरन्मा उत्तरमा
तर चला मंडळी आता ना पूजा आटपले आणि आता आरतीची वेळ झाली. सगळेजण आहे ना आता आरतीला निघाले. ते बघा.
गमनाय च आवाय च देवता विसर्जन.
हे बघा मंडळी प्रसादासाठी आहे ना ही चांदडीची पानं आणलेत. आता तर सगळेजण आहे ना रेडीमेड हे बघा असे द्रोण वापरतात, पण आम्ही द्रोण पण आणलेत. पण आम्ही पहिला प्रसाद आहे ना चांदडीच्या पानावरून सगळ्यांना वाटतोय. हे बघा पूर्वी चांदडीची पानं असायची, पण आता आहे ना हे द्रोण वापर.
तर मंडळी चला आता ना आमचा जेवणाचा टाईम झाला आहे आणि जेवणासाठी बघा डाळ भात लोणचं पापड आणि भाज्या आहेत. आणि इकडे बघा इकडे सगळेजण आहेत ना आता जेवायला बसलेत. तर चला आपण पण जेवून घेऊया. शुभ सकाळ मंडळी. तर मंडळी तुम्ही हा सत्यनारायण पूजेचा व्हिडिओ बघितला असेल तर आमच्याकडे कोकणात ही सत्यनारायण पूजा कशा प्रकारे केली जाते ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून बघायला मिळालं असेल. तर मंडळी तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.